तर आज काय करू आपण, हे नट बोल्ट जे असतात त्या नट बोल्टवर हे बघा, हे हे नट बोल्टवर जे हे आकडे लिहिलेले असतात ह्या आकड्यांचा अर्थ काय होतो ते आज आपण बघणार आहे बघा. तर ही नट बोल्ट असतात त्या नट बोल्टवर लिहिलेलं असतं बघा, असं आकडे लिहिलेलं असतं चार पॉईंट सहा, आठ पॉईंट आठ, दहा पॉईंट आठ, बारा पॉईंट नऊ, चौदा पॉईंट नऊ, हे असे जे आकडे लिहिलेले असतात तर त्या आकड्यांचा अर्थ काय होतो? कोणत्याही बोल्टवर जे हे आकडं असं लिहिलेलं असलं तर त्याचा अर्थ काय होतो ते आता आपण बघायचं आहे. आता समजा एखाद्या बोल्टवर आपल्याकडे हा बोल्ट आहे, आता ह्याच्यावर काय लिहिलं आहे बघा, सी एम चार पॉईंट सहा. तर हा चार पॉईंट सहा जे लिहिलं आहे त्या चार पॉईंट सहाचा अर्थ काय ते आपल्याला बघायचं आहे. आता चार पॉईंट सहा म्हणजेच काय, तर पहिला आकडा चार हा त्या बोल्टची टेन्साईल स्ट्रेंथ दर्शवतो आणि दुसरा आकडा आहे सहा, सहा म्हणजेच झिरो पॉईंट सहा, तर तो आकडा त्या बोल्टची यील्ड स्ट्रेंथ यील्ड स्ट्रेंथ दर्शवतो. आता टेन्साईल स्ट्रेंथ म्हणजेच त्या बोल्टवर लावलेली जास्तीत जास्त ताकद ताकद तो बोल्ट तुटण्यापूर्वी ती सहन करू शकते, त्याला म्हणायचं टेन्साईल स्ट्रेंथ. आता tensile strength newton per millimetre square किंवा मेगापाक्सल मेगापिक्सलमध्ये मोजतात. आता दुसरा पॉईंट आहे यील्ड यील्ड स्ट्रेंथ. दुसरा आकडा काय आहे? सहा. सहा म्हणजेच काय आहे बघा, चार पॉईंट सहा, सहा म्हणजे झिरो पॉईंट सहा. तर तो सहा आकडा आहे तो तो त्या बोल्टची यील्ड स्ट्रेंथ दर्शवतो. यील्ड स्ट्रेंथ म्हणजे काय, त्या त्या बोल्टवर लावलेली ताकद, त्या ताकदीनंतर तो बोल्ट त्याच्या मूळ रूपातून थोडासा त्याच्यात बदल होतो. म्हणजेच हा बोल्ट टाईट केल्यानंतर त्या यील्ड पॉईंटपेक्षा जास्त ताकद लावली की हा बोल्ट असा पिळवटला जातो किंवा तुटण्याचा प्रयत्न करू लागतो, त्याला म्हणायचं यील्ड पॉईंट. आता टेन्साईल स्ट्रेंथ काढताना, आता टेन्साईल स्ट्रेंथ काढायची आपल्याला. आता टेन्साईल स्ट्रेंथ काढताना आपण काय करायचं, हा टेन्साईल स्ट्रेंथ बघा, हा चार पॉईंट सहा पहिला आकडा चार, चार म्हणजे त्याची टेन्साईल स्ट्रेंथ. टेन्साईल स्ट्रेंथ काढताना काय करायचं, पहिला आकडा चार आहे त्याला शंभरने गुणायचं, शंभरने गुणायचं आणि त्याचं माप न्यूटन पर मिलीमीटर किंवा स्क्वेअर किंवा मेगापास्कलमध्ये मोजतो. चार गुणिले शंभर म्हणजे चारशे न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर हा बोल्ट त्याची टेन्साईल स्ट्रेंथ आहे. आणि यील्ड पॉईंट म्हणजेच काय, तर सहा, सहा म्हणजेच झिरो पॉईंट सहा, झिरो पॉईंट सहा गुणिले टेन्साईल स्ट्रेंथ किती आली, टेन्साईल स्ट्रेंथ चारशे, झिरो पॉईंट सहा गुणिले चारशे बरोबर दोनशे चाळीस न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर हा ते हा हा ती बोल्टची टेन्साईल स्ट्रेंथ आहे. हा या टेन्साईल स्ट्रेंथनंतर एवढ्या ताकदीनंतर तो त्याच्या मूळ रूपात बदल होतो त्या बोल्टच्या, म्हणजेच तो असा वाकडा होतो किंवा तुटायला सुरुवात होते. आणि ही चारशे जी newton metre newton per millimetre square आहे हा त्याचा टेन्साईल स्ट्रेंथ आहे. याच्यानंतर तो बोल्ट तुटणारच, त्यात काय वादच नाही. आता याच्यामध्ये इलॅस्टिक लिमिट, प्लास्टिक लिमिट याच्या मर्यादेत ह्याचंसुद्धा आपल्याला थोडंफार ज्ञान असणं गरजेचं आहे. तर ह्या या बोल्टची ताकद काय आहे, तर चारशे न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर हे जी टेन्साईल स्ट्रेंथ झालेली आहे आणि दोनशे चाळीस न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर या बोल्टची यील्ड स्ट्रेंथ झालेली आहे. तर अशा प्रकारे ही माहिती.